उत्तर प्रदेशातल्या अयोध्येच्या पवित्र भूमीवर आज श्री रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठेचा दुसरा वर्धापन दिन साजरा होत आहे. या दिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला शुभेच्छा दिल्या आहेत. हा वर्धापन दिन श्रद्धा आणि परंपरेचा दिव्य उत्सव आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी देश आणि परदेशातील रामभक्तांच्या वतीनं भगवान श्रीराम लल्लांना वंदन केलंय. प्रभू श्रीरामांच्या असीम कृपेनं आणि आशीर्वादानं असंख्य रामभक्तांचा 5 शतकापासूनचा संकल्प प्रत्यक्षात आला आणि रामलल्ला पुन्हा एकदा त्यांच्या निवासस्थानी विराजमान झाले. तसंच यावर्षी अयोध्येचा धर्मध्वज रामलल्लाच्या प्रतिष्ठा द्वादशीचा साक्षीदार बनत आहे, असं ते म्हणाले. मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या प्रेरणेमुळे देशातील प्रत्येक नागरिकाच्या हृदयात सेवा, समर्पण आणि करुणेची भावना अधिक बळकट होईल, जी समृद्ध आणि आत्मनिर्भर भारताच्या उभारणीसाठी एक मजबूत पाया बनेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अयोध्येतल्या माता अन्नपूर्णा देवीच्या